कोणतरी उभा आहे अजून.
नमस्कार, Santgorobakakasamachar news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण कोलेगावमध्ये आहोत. आता इथं तळ भरल्यावर इथं आणि इथं आज सांडवा वाहिलेला आहे. तर आज इथले आपले कोलेगावचे आमचे शेतकरी आहेत, आमचे बंधुराज आहेत एक, तर ते आज आपल्याला सांगतील बाबा कसं काय. सांगा का म्हणजे काल किती वाजता सांडवा बाहेर निघाला काय अंदाज आहे?
4 वाजता सांडवा बाहेर पडला.
बरं बरं बरं, ह्याच्यातनं काय समजा आता पाणी झालं, पण सोयाबीनची काय परिस्थिती आहे, काय आहे?
सोयाबीन सगळं पाण्यात आहे. 99% पाण्यात आहे सोयाबीन.
बरं बरं
सोयाबीन आता काय शासनानं अनुदान तर द्यावंच, पण विमा सुद्धा 100% लागू करावा.
बरं, म्हणजे सोयाबीनचं नुकसान भरपूर झालेलं आहे.
सगळी पिकं गेलीत, ऊस जे पाण्यात गेलेत, ऊसाली मुळ्या फुटायला लागलेत. 15-3 आठवडे झालं चांग पाऊस सारखा चालू आहे.
बरं बरं, ह्याच्यातून सोयाबीनचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
हो.
बरं बरं, गेल्या वर्षीचं काय अनुदान काय मिळालं होतं काही?
काहीच नाही, एक रुपया मिळालेला.
बरं बरं, ह्या वर्षी मिळावं अशी अपेक्षा आहे. बरं, किती मिळावं हेक्टरी असे?
या तरी 50,000 रुपये द्यावे शासनानं.
बरं, म्हणजे खर्च सुद्धा निघत नाही अशी परिस्थिती आहे.
खर्च सुद्धा निघत नाही का?
बरं बरं बरं, आता हे आपल्या गावात बऱ्याच लोकांच्या दुबार पेरण्या झाल्या होत्या, मग त्याचं बी नुकसान झालेलं आहे काय?
हो, झालेलं आहे ना.
मग त्याचं बी काय अजून मिळालेलं नाही असं काय?
काय नाही, त्याचं बी नाही मिळालं, खत नाही मिळालेलं, कुठलंच हे नाही. का लोकांनी तक्रार देऊनही काही दखल घेतलेली नाही. बियाणे महामंडळाचे सुद्धा सोयाबीनच्या बॅगा फेल गेलेल्या आहेत त्या.
बरं बरं
त्यामध्ये मी सुद्धा स्वतः फेरपेरणी करणारा माणूस आहे.
बरं, मग तुम्हाला काय असं?
आमच्या कोलेगावमध्ये कमीत कमी 70 ते 80 हेक्टरवर फेरपेरणी करण्यात आलेली आहे.
बरं बरं, म्हणजे डबल पेरणीमुळं बी नुकसान आणि हे पावसामुळं बी नुकसान, म्हणजे असं डबल ह्याच्यामध्ये शेतकरी सापडलेला आहे.
हो. हो, त्याला काय दुसरा पर्याय नाही आता.
हां, बरं
शासनानं अनुदान द्यावं, विमा द्यावा, नसता शेतकऱ्याला फाशी घेण्याची आज पाळी आलेली आहे.
बरं, ओके ओके. तर आज आपण पाहत आहोत की दुबार पेरणीने सोयाबीन उशिरा पेरलं, परत पावसाने घेरलं आणि ह्या पावसानं जवळपास अख्ख्या सोयाबीनमध्ये पाणी आहे आणि आपल्या धाराशिव जिल्ह्यात अशी परिस्थिती आहे की प्रत्येक गावात अशीच परिस्थिती आहे. आणि आपण ही जो भराव पाहतो, सरासरी ताशी 2 ते 3 किलोमीटरच्या याचा वेग आहे आणि 100 क्युसेक्स एवढं वाऱ्यानं हे पाण्याचा प्रवाह आहे आणि आपण पाहू शकतो हे पाणी पार आता जातं ही गोरेवाडी, कावळेवाडी, बुकनवाडीच्या शिवारात तिकडं जात आहे आणि तिथं सुद्धा पिकाचं नुकसान झालं आहे. कोलेगाव तर होईलच, जेवळ्यांचं तर होईलच. तर तुर्तास तरी शासनाने गंभीर दखल घेऊन शासनाने शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान व विमा द्यावा ही अशी शेतकऱ्यांची विनंती आहे. धन्यवाद. आता आपण आलो जिथून सांडवा वाहतो तिथं आलेलो आहोत. तिथं आपण इथं पाहू शकतो. इथं आता चालताना थोडा मला थोडा त्रास होत आहे, पण चालतं, ठीक आहे, काय अडचण नाही. हो का, हा इथून पाणी येतं आणि हो का हे हो का धबधबा येतो असा. आता इथं दरवाजे लावायला पाहिजे होते, थोडं हे पाहिजे होतं, जसं तेरला जशी परिस्थिती आहे तसं किती पाणी सोडायचं काय आहे. पण तसं काही इथं पूल बांधून केला असता तर फरक पडला असता. जेवढं पाणी तेवढं स्टोरेज करता आलं असतं, तेवढं असं टाकता आलं असतं. पण अशी काय परिस्थिती तर झालेली नाही. कारण हे पाणी आता किती येऊ शकतं. जर आता इथं जर समजा आपण तिथं जर असं दरवाजे हे केलेलं असतं, असं एक थोडा पूल लोखंडी बांधून जर पाणी अडविलं असतं तर फरक पडला असता. जेवढी गरज आहे तेवढंच पाणी सोडलं असतं. वारंवार त्या बी लोकाला फायदा झाला असता, तिथल्या बी लोकाला फायदा झाला असता. पण ह्याची सुद्धा कोलेगावची परिस्थिती ह्या तळ्याची अशीच आहे आणि कुणीच पहिल्यापासून लक्ष दिलेलं नाही. जवळपास 5 ते 6 गावचं हे धन आहे पाणी म्हणजे. कारण पाणी तळ्यात असलं तर तळ्याला विहिरीला पाणी येतं, उत्पादन वाढतं. पण शासनाच्या दुर्लक्षामुळे इथं काही पाणी असं अडवण्याचं काही नाही. हो का? आता आपण परवा दिवशी ज्यावेळेस तेरला गेलो होतो तर तेरमध्ये जवळपास असा एक लोखंडी पूल आहे, इथं दरवाजे पूर्ण दरवाजातून पाणी सोडलेलं आहे आणि ज्यावेळेस पाणी कमी होतं ते दरवाजे असं बंद करतात. आता इथं पाहू शकतो आपण, इथं पर्यटक पाहण्यासाठी येत आहेत.
बरोबर
हो, बरोबर. आता आपण निघालेलो. धन्यवाद.
आणि मध्ये सांडव्यामध्ये अतिक्रमण जास्त केलेलं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे पाणी भरपूर तिकडे यायला लागलं. माती आणि काही बंधारे.
हो.